वेस्ट इंडिजवर मोठा विजय, पण टीम इंडियासाठी निराशाजनक बातमी. नेमकं घडलं तरी काय? युवा फलंदाज शुभमन गिलच्या नेतृत्वात भारतीय संघानं पहिल्या कसोटी सामन्यात वेस्ट इंडिजवर मोठा विजय मिळवला. अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियममध्ये झालेल्या या सामन्यात भारतानं वेस्ट इंडिजला एक डाव आणि एकशे चाळीस धावांनी धूळ चारून या मालिकेत एक शून्यने आघाडी घेतली. या विजयाचा आनंद साजरा होत असताना भारताच्या पदरी निराशा पडली आहे, कारण वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या पॉइंट्स टेबलमध्ये भारताला टॉप टू मध्ये स्थान मिळू शकलेलं नाही. वेस्ट इंडिजवरील विजयानं भारताच्या विजयाचा टक्का वाढला असला तरी वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या पॉइंट्स टेबलमधील स्थान काही भारताचं सुधारलेलं नाही. टॉप टू मध्ये भारताला जागा मिळवता आली नाही. पहिल्या कसोटीतील मोठ्या फरकानं विजय मिळाला असला तरी भारतीय संघ अजून तिसऱ्याच स्थानी आहे. श्रीलंका दुसऱ्या स्थानी असून ऑस्ट्रेलिया अव्वल स्थानी आहे, कारण ऑस्ट्रेलियाच्या संघानं अद्याप कोणताही सामना गमावलेला नाही, तसेच कोणता सा कोणताही सामना अनिर्णित देखील राहिलेला नाही. वेस्ट इंडिज विरुद्धच्या मालिकेतील पहिल्या कसोटी सामन्याआधी भारताच्या विजयाचा टक्का सेहेचाळीस पॉईंट सदुसष्ट इतका होता. आता हा सामना जिंकल्यानंतर त्यात वाढ झाली असून पंचावन्न पॉईंट छप्पन्न टक्क्यांवर हा पोचला आहे. दुसरीकडे वेस्ट इंडिजचा संघ या साखळीत अद्याप पहिला विजयही मिळवू शकलेला नाही. वेस्ट इंडिजने आतापर्यंत चार कसोटी सामने खेळले आहेत. या सर्व सामन्यांमध्ये त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं आहे. ऑस्ट्रेलियाच्या विजयाची टक्केवारी शंभर इतकी आहे, तर श्रीलंकेचं सहासष्ट पॉईंट सदुसष्ट टक्के इतके आहे. एकंदरीतच भारताच्या पदरी आत्ता तरी निराशाच आल्याचं दिसतंय.